ढालगाव येथील देसाई परिवाराकडून महिलांसाठी मोफत वारी. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील ढालगाव ग्रामपंचायतीच्या पहिल्या माजी लोकनियुक्त सरपंच मनीषा जनार्दन देसाई यांच्या संकल्पनेतून श्रावण मासा निमित्ताने महिलांसाठी एक दिवसीय श्रावण वारीचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवार रोजी सकाळी सात वाजता श्रावण वारी ढालगाव येथून सुरू होणार असून म्हसवड येथील सिद्धनाथ देवस्थान, शिखर शिंगणापूर महादेव मंदिर, गोंदावले, औंध यमाई देवी, रेणावी येथील रेवणसिद्ध व परत ढालगाव असा वारीचा मार्ग असून या वारीचे आयोजक श्री मधुकर अण्णा देसाई, नागरी सहकारी पतसंस्था ढालगाव, श्री जनार्दन मधुकर देसाई सर्व सेवा सोसायटी ढालगाव यांच्यामार्फत महिलांसाठी मोफत बसमधून या वारीचे आयोजन करण्यात आले आहे. देवदर्शनाबरोबरच जेवणाची देखील सोय करण्यात आली असून सदरची वारी बुधवारी सकाळी सात वाजता मराठी शाळा ढालगाव येथून निघणार आहे. तरी ज्यांना जायचे असेल त्यांनी सोमवारी सायंकाळी सात वाजेपर्यंत नाव नोंदणी करायचे आवाहन करण्यात आले आहे.